करण्याची आवश्यकता आहे. आज छत्रपती सहकारी साखर कारखाना, मला आठवतंय मी कॉलेजला असताना मोटरसायकलवर यायचो, घोलप साहेब 5 वाजता कारखान्याच्या ऑफिसमध्ये असायचे आणि रात्री 10-10 वाजेपर्यंत घोलप साहेब आम्हाला मार्गदर्शन करायचे. तो छत्रपती साखर कारखाना, तो छत्रपती कारखान्याचा आदर्श ठेवून भाऊंनी निरा कर्मयोगी साखर कारखाना काढला, आम्ही निराभीमा सहकारी साखर कारखाना काढला. आणि आज त्या कारखान्याची अवस्था काय मला सगळ्याची जंत्री माहिती आहे, सांगतो तुम्हाला. ही कारखाना अधोगतीला कुणी आणला याचं उत्तर द्यावं लागेल का नाही? या कारखान्यामध्ये चुकीची नोकर भरती कोण करतंय याचं उत्तर द्यावं लागेल. आज कारखान्यामध्ये क्रशिंग चाललेलं आहे, सभासदाचा ऊस किती गाळला जातो आणि गेटकींचा ऊस किती गाळला जातो, बीके सपकाळ तुम्ही शेतकरी अधिकारी होता, हिशोब करावा लागेल. आज 1 एकर ऊस तोडायला 5,000 मागितले जातात, ते कुणाचा वरदस्त आहे याचा सगळा हिशोब करावा लागेल. मला असं वाटतं आज ही कारखान्यावर बोलण्याची वेळ नाही, पण शेवटी या भागातलं अर्थकारण, या भागातलं सामाजिक कारण, या भागातलं आर्थिक परिवर्तन, कारण आपण शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत. राजकारण समाजकारण हे काय मान सन्मान मिळवण्याकरता करत नाही, तर या राजकारण समाजकारणाच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्याचा संसार प्रपंच चालला पाहिजे. म्हणून घोलप, जाचक, निंबाळकर, चोपडे यांनी उभा केलेला हा कारखाना आज ज्या अधोगतीला नेलेला आहे याला जबाबदार कोण आहे हे सुद्धा उत्तर जनतेला आपल्याला द्यावं लागणार आहे. माझ्या 19च्या विधानसभेच्या निवडणुकीला 52 लोकांना शब्द दिला संचालक करतो म्हणून, 11 लोकांना शब्द दिला कारखान्याचा चेअरमन करतो म्हणून, आणि 22 लोकांना शब्द दिला व्हाईस चेअरमन करतो म्हणून, आणि 32 लोकांना शब्द दिला तुला कॉप्ट डायरेक्टर करतो म्हणून. सांगतो, खरं आहे का नाही? काय लोकांना पलीकडून फोन आणले गेले आणि मग वैयक्तिक स्वार्थ साधून घेतला आणि दुर्दैवानं जो गट 2.5, 3, 4, 5 हजार मतापर्यंत आपल्याला प्लस व्हायचा, दुर्दैवानं तो गट आपला मायनस झाला आणि आज 1500 मताने आपला कालच्या विधानसभेला पराभव झाला, 1500 मतानं. आणि आज 1500 मतानं म्हणजे तुम्ही काटावर निवडून आला, काटावर पास झाला. म्हणजे आपली विधानसभा 2019ची जिंकता जिंकता आपण हरलो आणि तो हरता हरता निवडणूक जिंकला. याचं आत्मपरीक्षण मला असं वाटतं आपल्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे.